झी marathi वाहिनीवरील शिवा ही मालिका खूप कमी वेळात प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. या मालिकेत अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि शाल्व किंजवडेकर हे दोघेही मुख्य भूमिकेत आहेत. या मालिकेत दररोज नवीन नवीन ट्विस्ट पाहायला मिळतात आणि शिवासमोर नवीन नवीन आव्हाने उभी राहत असतात. कठीण प्रसंगामध्ये सुद्धा एक नवीन सुरुवात करत शिवाने घर सोडून सध्या गॅरेजमध्ये राहण्याचा निर्णय घेतलाय. या नाट्यमय वळणावर शिवाने तिच्या समोरील संघर्षाला आणि संकटांना सामोरं जात आलेल्या समस्यांवर उत्तर शोधण्याचं ठरवलं आहे. तणाव वाढत असताना देखील आशू शिवाबद्दलच्या त्याच्या खऱ्या भावना जाणून घेण्यासाठी चंदनसमोर उभा राहतो. दरम्यान दिव्या परिस्थितीचा फायदा घेत चंदनला तिचं गुपित उघड करू नये म्हणून भावनिक ब्लॅकमेल करते. शिवा आशूला पाठिंबा देत राहते, पण दबावामुळे त्यांचं नातं कमकुवत होतं. दुसरीकडे कीर्ती आणि सुहास शिवा आणि आशूमध्ये दुरावा निर्माण करण्याचा कट रचतात आणि नेहाला आदर्श सून म्हणून पुढे आणण्याचा प्रयत्न करतात. शिवा तिच्या वाढदिवसाच्या दिवशी आशूसोबत दिव्याच्या भेटीबद्दल प्रश्न विचारते, पण दिव्या चंदनच्या मदतीने खोटं बोलते. घरात आशूच्या आजारपणामुळे आणि नेहाच्या येण्याने वाद निर्माण होत असतात. आशू आणि नेहा कामावर जात असताना त्यांच्यावर गुंडांचा हल्ला होतो, ज्यामध्ये पक्याचा सहभाग असल्याचं उघड होतं. शिवा प्रसंगावधान राखून नेहा आशूचा जीव वाचवते. तिच्या या शौर्याने ती पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनावर घर करणार असते. हे होताना होतं तोच कीर्ती शिवावर फसवणुकीचा आरोप करत धक्कादायक पुरावे सादर करते आणि तो हल्ला शिवाने घडवून आणला असं चित्र दाखवण्यात येतं, ज्यामुळे आशूचा शिवावरचा विश्वास डळमळीत होतो आणि तो तिला घराबाहेर काढतो. तसं पाहिलं तर आता कीर्ती नेहमीच खोटेपणा करते हे घरच्यांनाही माहिती आहे, तरीसुद्धा ते कीर्तीवर विश्वास ठेवतात आणि शिवावर अविश्वास दाखवतात. ही मालिकाच आहे म्हणा, काय करणार आपण. आशूच्या दबावामुळे शिवा घर सोडते आणि गॅरेजमध्ये निवारा घेते. तिथे कैलास तिच्या प्रेमाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवायला आणि जीवनाच्या नव्या लढाईला तयार होण्याचं धैर्य देत असतात.